ध्वजारोहण नंतर नेताजी सुभाष विद्यालयमध्ये पसायदान पठण, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशाचे पालन. हर घर तिरंगा अभियान राबवण्यात येत आहे. राज्यातील सर्व शाळांमध्ये 14 तारखेपासून पसायदान अनिवार्य केल्याचे मुख्यमंत्र्यांचे आदेश. नेताजी सुभाष शिक्षण संस्थेच्या नेताजी सुभाष प्राथमिक, नेताजी सुभाष माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात आजपासून पसायदान म्हणून आदेशाचे पालन करण्यास प्रारंभ केला. सविस्तर वृत्त असे की संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींची यांच्या 750व्या जयंतीनिमित्त राज्यात सर्व शाळांमध्ये पसायदानाचे सामूहिक पठण करण्याचे आदेश राज्याचे कर्तव्य व दूरदृष्टी असलेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. शालेय त्यानुसार शिक्षण विभागाचे 14 ऑगस्टपासून हा उपक्रम राज्यात राबवण्याचे निर्देश दिले आहेत. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचे उपसचिव तुषार महाजन यांनी पुणे येथील शिक्षण आयुक्तालयात याबाबतचे पत्र पाठवले आहे. अनुदानित, विनाअनुदानित, खाजगी, महापालिका, जिल्हा परिषद तसेच संस्थात्मक शाळांसाठी हे पठण बंधनकारक करण्यात आले आहे. गोकुळाष्टमीच्या दिवशी 15 ऑगस्ट रोजी संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींची जयंतीनिमित्त झेंडावंदन, प्रभातफेरी यांसारखे पारंपरिक सर्व समाजस्तरातून सकारात्मक प्रतिसाद. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 29 जुलै रोजी या उपक्रमाची घोषणा केली होती. त्यानुसार शिक्षण विभागाने 31 जुलै रोजी सर्व शाळांना पसायदान पठण करण्याचे आदेश दिले. अलीकडचे हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून राजकीय वादंग उठले होते. सरकारला तो निर्णय मागे घ्यावा लागला. या पार्श्वभूमीवर पसायदान पठण उपक्रमाला मात्र समाजातील सर्व स्तरांतून सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे. कार्यक्रम होणार असल्याने पसायदान पठणाचा कार्यक्रम 14 रोजी घेण्याचे आदेश असल्याने आज नेताजी सुभाष शिक्षण संस्थेच्या नेताजी सुभाष प्राथमिक, नेताजी सुभाष माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये मुख्याध्यापक संजय लाड यांच्या मार्गदर्शनाखाली पसायदान पठण या कार्यक्रम राबवण्यात आले. यावेळी उपमुख्याध्यापक विश्वनाथ बुधवत, संजय जाधव, सदाशिवराव होगे, माणिकराव सिसोदे, प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक अनिल चव्हाण, बालाजी गोंटे, एकनाथ मुळे, श्रीहरी कछवे, बाबासाहेब तेलभरे, सुभान शहा, कैलास अबूज, वैभव होगे, सुनील लाड, दत्तराव आधाटे, शिवाजीराव रणवीर, सखाराम नाईक आदीसह शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी यावेळी उपस्थित होती. तसेच पसायदान पठण हा उपक्रम तालुक्यातील अनेक शाळांना राबवण्यात असल्याची माहिती नागरिकातून व्यक्त करण्यात आली आहे. शालेय जीवनातून विद्यार्थ्यांच्या मनावर संस्कार घडावेत, आध्यात्मिक मूल्ये रुजावीत आणि राष्ट्रभक्तीची भावना जागृत व्हावी हा या उपक्रमामागील मुख्य उद्देश असल्याने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेल्या निर्णयाचे सर्व शालेय स्तरातून अभिनंदन होत आहे. Ajinkya Maharashtra न्यूजसोबत प्रतिनिधी समाधान पाटील, जळगाव.